मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये arjun सायलीला समजवत असतो की आमचं असं काही ठरलं नव्हतं, प्रिया खोटं बोलतीये. मग आता सायली त्याला एकही शब्द तोंडातून काढू देत नाही. ती म्हणते, म्हणजे रात्री तुमचं तिला भेटायचं ठरलं होतं, तरी मी आल्यानंतर तुमचा चेहरा एवढा वाईट का झाला होता ना, मला आत्ता समजतंय. तेव्हा arjun म्हणतो, अहो आमचं असं काही ठरलं नव्हतं, मला वाटलं की प्रियाच आहे म्हणून माझा चेहरा एवढा वाईट झाला होता. परंतु सायली ऐकून घ्यायला तयारच नसते. पुढे आता arjun म्हणतो, तुमचं ना हे असंच असतं, म्हणजे एकतर तुम्हाला काही ऐकून घ्यायचं नसतं आणि मी तुमची समजूत घालूच कशी मग. अहो एकतर माझी काही चूक नसताना मीच तुम्हाला म्हसका मारतोय, मीच तुमची समजूत काढतोय आणि निमूटपणे मी जे काही सांगतोय ना ते पण तुम्हाला शांतपणे ऐकून घ्यायचं नसतं. पण तुम्ही तर वेगळंच काहीतरी करता, तुमची ट्रेन सुरूच आहे, तुम्ही अजिबात ती बंद करतच नाही. आता मीच कपाळावर लिहून घेतो की आमचा हा प्लॅन आहे आणि तन्वीशी नीट वागायचंय, प्रेमाने वागायचंय, आपण दोघांनी हे ठरवलं होतं, मग तर तुमच्या लक्षात राहील ना, असं तो सायलीला विचारतो. तेव्हा सायली आता खूपच रडू लागते. ते पाहून arjunला खूप वाईट वाटतं. तो विचारतो, अहो मिसेस सायली तुम्ही रडताय का? तेव्हा तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, मनवण्याचा प्रयत्न करतो, पण सायली आता झोपून घेते. arjun तिच्याजवळ जातो, ती न ऐकता तशीच रडत असते म्हणून arjun म्हणतो, हो मला माहिती आहे ना, जर तुमचं काही चुकलं, माझं बरोबर असेल तर तुम्ही आता जिभेची घडी घालून झोपणार. तुमचं हे चांगलं इफेक्टिव्ह वेपन आहे, म्हणजे मी जर काही बोललो, तुमचं चुकलं असेल तर आपलं फक्त मुळूमुळू रडत बसायचं, म्हणजे तुम्हाला माहीत आहे ना पुढे मी एक शब्दसुद्धा तोंडातून काढणार नाही. आता मी सुद्धा तुमची समजूत काढायला येणार नाही म्हणजे येणार नाही. गुड नाईट असं म्हणून तो सुद्धा झोपतो. दुसऱ्या दिवशी सायली pratimala चहा घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा रात्री झोप व्यवस्थित लागली का, नीट लागली का असं ती विचारते. मग आता pratima हो असं म्हणते. त्यावेळी सायली म्हणते, मी तुमची नाश्त्याची प्लेट नंतर घेऊन येते हा रूममध्ये. pratima पुन्हा होकारार्थी मान हलवते. मग सायली पुन्हा एकदा म्हणते, अहो ऐका ना, तुम्ही सर्वांबरोबर आज नाश्ता करण्यासाठी इकडे येता का खाली? तेव्हा pratima नाही म्हणते. तर आता सायलीला वाईट वाटतं. मग आता ती तशीच जाते. तर pratima सायलीकडे खूप वेळ पाहतच राहते. इकडे आता सर्वजण नाश्ता करत असतात. वेळी पूर्णाजी विचारतात, सायली pratima येणार आहे का गं नाश्ता करायला इथे आपल्यासोबत? मग आता सायली नाही म्हणते. वेळी पूर्णाजी आणि ravirajला वाईट वाटतं. मग तेवढ्यातच तन्वी आता आळस देत तेथे येते आणि विचारते, विमलताई आज नाश्त्याला काय आहे? मग आता उपमा केला आहे, मी तुम्हाला लगेच वाढते असं ती म्हणते. त्यावेळी कल्पना विचारते, काय गं तन्वी, आज तुला उठायला एवढा उशीर झाला? ती म्हणते, हो ना कल्पना मामी, अगं काय करू, मला ना रात्री झोपच येत नव्हती, कारण सतत काळजी मनात होती की आईला झोप येत असेल की नाही, म्हणूनच मी एक दोनदा तिच्या खोलीत जाऊन पाहिलं, म्हणून झोपमोड झाली, बाकी काही नाही. त्यावेळी आता पूर्णाजी, सायली आणि कल्पना एकमेकींकडे पाहतच राहतात. तेव्हा raviraj म्हणतो, तन्वी बाळा, तुला pratima जवळसुद्धा येऊ देत नाही तरी तुला तिची किती काळजी आहे. तेव्हा ती म्हणते, काय करणार बाबा, अहो शेवटी माझ्या आईचा स्वभाव माझ्यामध्ये उतरलाय ना. मग सायली गालातल्या गालात हसते. तर प्रताप म्हणतो, तन्वी तू काळजी करू नकोस, अगं सगळं काही एक दिवस ठीक होणार आहे आणि मग ती सगळ्यांना आपलंसं करेल आणि तो दिवस एवढा लांब नाहीये. त्यावेळी मनातल्या मनात तन्वी विचार करू लागते, ए औषधवाल्या, तो दिवस कुणाला नकोच आहे. आत्ताच तिला काही आठवत नाही तर ती मला हाडतूड करत असते आणि तिची मेमरी परत आली तर तिला खात्रीच पटेल की मी तिची मुलगी नाहीये. काही वेळातच तेथे आता arjun येतो. तर सायली आता त्याच्याकडे पाहून हसते आणि त्याला विचारते, तुम्हाला सँडविच बनवू की तुम्हाला उपमास देऊ खायला? मग आता arjun तिच्याबरोबर काहीही बोलत नाही. तो रागातच जरा तिच्याकडे पाहतो आणि मनातल्या मनात विचार करतो, आता यांना समजायलाच हवी त्यांची चूक, उगीच मिसेस सायलींचा चेहरा पाहून मेल्ट व्हायचंच नाही, असं म्हणून तो जागेवर बसतो आणि चैतन्याला विचारतो की आपल्या पुढच्या केसची डेट कधी आहे. आणि सायलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. तर सायलीसुद्धा मनातल्या मनात विचार करू लागते, अच्छा म्हणजे रात्रीचा राग मनात धरून बसले वाटतं, जाऊ देत, असं म्हणून ती आता सगळ्यांकडे पाहू लागते. कारण सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात की आज अचानक असं काय झालं की arjunच चिडलाय म्हणून सारखा बायकोच्या मागे मागे करत बसतो. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, अरे बोल ना काहीतरी. तेव्हा तो म्हणतो, मी तुला काय विचारलंय ते सांग. मग चैतन्य म्हणतो, अरे 8 दिवसानंतरची डेट असेल, ठीक आहे, असं आता arjun म्हणतो. तर प्रिया आता गालातल्या गालात हसू लागते, कारण त्या दोघांची भांडणं झाली असं तिला वाटत असतं. मग तेवढ्यातच सायली त्याला नाश्ता वाढते, तर पूर्णाजी देखील गालातल्या गालात हसतात. तेव्हा अश्विन म्हणतो की आज सूर्य कुठे पश्चिमेला उगवलाय की काय, कारण दादा चक्क चिडलाय आज सायली वहिनीवर. तेव्हा अस्मितासुद्धा म्हणते की दोघांची भांडणं झालेली दिसताय, कारण काहीतरी कटकट केल्याशिवाय सायलीची काही सकाळ होत नाही. तेव्हा प्रिया आता दोघांवर हसते. मग आता कल्पना चांगला सनसनीत टोमणा आता अस्मिताला मारते, विनाकारण बडबड केल्याशिवाय तुझी सकाळ काही होत नाही. सर्वजण अस्मितावर हसतात. मग आता पूर्णाजी म्हणतात, हे जे रुसवे फुगवे असतात ना त्यालाच तर खरं प्रेम म्हणतात.
त्यानंतर आता raviraj म्हणतो की मी जाऊन येतो, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, जरा बाहेर जायचं आहे मला. त्याचा नाश्ता करून आता झालेला असतो तेव्हा सर्वजण म्हणतात ठीक आहे. मग प्रिया लगेच विचारते, बाबा तुम्ही कुठे चालला आहात? त्यावेळी प्रताप म्हणतो, असं बाहेर जाणाऱ्या माणसाला टोकू नये कधी, कारण त्याची कामं होत नाही. मग प्रिया म्हणते, सॉरी हा, मला माहीत नव्हतं, पण बाबा कसं आहे ना, तुम्ही गेलायत इथून तर मग मला असं एकटं एकटं वाटतं, मला नाही करमत इथे. त्यावेळी आता raviraj तिला म्हणतो, ही सर्व आपलीच माणसं आहेत आणि जरीही तुझी आई तुझ्याबरोबर काही बोलत नसली तरी तू तिच्याजवळ असणं महत्त्वाचं आहे की नाही काळजी घेण्यासाठी. तेव्हा हो असं आता प्रिया म्हणते आणि मग लगेच जाण्यासाठी नकार देते. त्यानंतर raviraj हा तेथून जातो. तर प्रियासुद्धा मला काम आहे असं म्हणून रूममध्ये जाते. तर सायली pratima ला नाश्ता घेऊन तिच्या रूमकडे जायला निघते. त्यानंतर प्रिया आता नागराजला कॉल करते. दुसरीकडे नागराज एवढा एक्साइट असतो फोनवरचं बोलणं ऐकण्यासाठी, प्रियाला काही बोलू न देता तो म्हणतो, दे दे पटकन गुड न्यूज दे काहीतरी, मला मला गुड न्यूजच हवी आहे. तेव्हा रागातच प्रिया म्हणते, मी कुठून देऊ चांगली बातमी आणि तुमचा भाऊ ती बातमी मला देऊ देणार आहे का? तो सकाळी सकाळीच कुठेतरी गेलाय. जर तो सिटी हॉस्पिटलमध्ये गेला तर आपली पूर्णपणे वाट लागणार आहे. त्यावेळी आता तू त्याच्या पाठीमागे जायचं ना असं आता नागराज म्हणतो. मी कुठे कुठे लक्ष देणार, तुला तर माहीत आहे ना इथे किती काम असतं. मग आता प्रिया म्हणते, तो मला येऊ देईल तेव्हा ना, मी निघाले होते त्याच्या पाठीमागे पण तो नाही म्हणाला, मग मी काय करू? त्यावेळी आता नागराज म्हणतो, काय करू मग मी तरी? तेव्हा प्रिया म्हणते, एकच काम तुम्ही करा, ते म्हणजे त्या Sunita नर्सला फोन करा आणि raviraj समोर जाऊ नको असं तिला सांगा, कारण काहीही करून किल्लेदारला समजायला नको की Sunita नर्सची मदत घेऊन आपण pratima चा खोटा DNA report तयार केला होता. तेव्हा नागराज हो असं म्हणतो. त्यावेळी तिच्या तोंडावर पैसे फेका आणि काहीही करा असं म्हणून प्रिया आता रागातच त्याला सांगत असते. तो म्हणतो, हो हो करतो ना, माझ्या रूममध्ये पैशाचं झाड आहे आणि ते पैसे मी तोडून देतो तिला आता. मग आता प्रिया म्हणते, हे पहा मला काही सांगू नका, परंतु एक काम करा, काहीही झालं तरी तिला जाऊन भेटा आणि तिच्या तोंडावर पैसे फेका. मग आता नागराज म्हणतो की हे बघ, DNA report खोटे बनवण्याची आयडिया तुझीच होती ना, डेड बॉडीची आयडिया तुझीच होती ना, मग निस्तर तू आता. हा प्रिया आता म्हणते की माझ्या एकटीची आयडिया होती हे ठीक आहे, परंतु त्याचा फायदा दोघांनाही होणार होता आणि तोटाही दोघांनाही होणार आहे. जर किल्लेदारला हे समजलं तर काय होणार आहे तुम्हाला माहीत असेल ना. त्यावेळी आता हो मी त्या Sunitaला भेटतो असं म्हणून नागराज जरा घाबरतोच. इकडे आता pratima बागकाम करत असते. त्याचवेळी इथे बागकाम चाललंय का असं सायली विचारते आणि म्हणते, मी तुमच्यासाठी हा नाश्ता घेऊन आली आहे, गरमागरम उपमा आहे, पटकन खाऊन घ्या pratima आत्या. तेव्हा pratima हो असं म्हणते. त्याचवेळी आता pratima तो नाश्ता खाऊ लागते. मग सायली देखील तेथून जायला निघते. त्याचवेळी आता pratima ला जोराचा ठसका लागतो म्हणून सायली आता पटकन मागे येते आणि तिला पाणी प्यायला देते. तेव्हा pratima पाणी पित असताना सायली पटकन उपम्यामध्ये असणाऱ्या सर्व त्या मिरच्या काढून टाकते आणि म्हणते, आता तुम्हाला ठसका नाही लागणार हा pratima आत्या. तेव्हा pratima अगदी कौतुकाने तिच्याकडे पाहत असते. तेव्हा सायली pratimala म्हणते, मी इथे थांबले असते तुमचा नाश्ता होईपर्यंत, पण मला बेसनाचे लाडू बनवायचे आहेत ना आणि चिवडासुद्धा बनवायचा आहे, कारण जर घरातील कुणाला अचानक भूक लागली तर आपले घरात असलेले बरे म्हणूनच. त्यावेळी आता pratimala अचानक धक्काच बसतो. तिला आता कुसुमबरोबर मी चकल्या आणि लाडू बनवलेले हे सगळं काही आठवत असतात. मग आता pratima त्याच विश्वात रंगून जाते. त्यावेळी सायली विचारते, pratima आत्या अहो काय झालं तुम्हाला? मग आता pratima तिला खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी सुद्धा लाडू, चकल्या आणि हे सगळं विकायची, असं बाहेर स्टॉल लावून विकायची. मग आता ते ती सांगण्याचा खूपदा प्रयत्न करत असते, पण सायलीला आता समजत नाही. ती म्हणते, अच्छा तुम्ही इथे आला होतात का या घरात अगोदर, या अगोदर? मग आता pratima म्हणते नाही, असं म्हणून ती पुन्हा खुणावते. सायली म्हणते, तुम्ही पनवेलमध्ये आला होतात का? अहो मी अलिबागमधून तुम्हाला पनवेलमध्ये घेऊन आली आहे. तेव्हा ती म्हणते नाही नाही. तेवढ्यातच आता कल्पना सायलीला आवाज देते. तेव्हा सायली म्हणते, मला जावं लागेल हा pratima आत्या. तेव्हा pratima हो असं म्हणते. सायली बाहेर येते तर कल्पनाला विचारते, काय झालं? मग आता अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला एक, असं कल्पना म्हणते. तेव्हा सायली घाबरत विचारते, काय झालं आई, सांगा ना अहो पटकन. मग आता अगं आमची सायली आहे ना, तिने अजून नाश्ताच केला नाही, असं कल्पना हसतच म्हणते. सायली म्हणते, अहो करेन मी, यांचा डबा भरून झाला की लगेच नाश्ता करून घेते. कल्पना म्हणते, नक्की कर हा. सायली हो असं म्हणते आणि लगेच किचनमध्ये जाते. सायली आता arjunचा डबा भरत असते. त्याचवेळी arjun आणि चैतन्य तेथे येतात. मग आता आम्ही निघतोय असं आता arjun म्हणतो. सायली म्हणते थांबा थांबा असं म्हणून ती आता त्याला डबा देते आणि गरम पाण्याची बॉटलसुद्धा देते. म्हणते की सकाळपासून तुमचा घसा खवखवतोय, मध्ये मध्ये गरम पाणी पीत जा. चैतन्य भाऊजी यांना गरम पाणी प्यायला सांगा हा मध्ये मध्ये. तेव्हा तो म्हणतो अर्थात. मग आता सायली arjunला दुसरी इन्स्ट्रक्शन देते, चैतन्य भाऊजी ऐका, जर यांनी ना AC लावला तर तुम्ही बंद करा हा, नाहीतर हिमालयासारखं केबिन करून ठेवतील आणि अजूनच यांना त्रास होईल. तेव्हा चैतन्य म्हणतो अर्थात. मग आता पुढे सायली सांगते की यांना गरम पाण्याच्या गुळण्यासुद्धा दुपारी करायला सांगा, म्हणजे यांचा घसा ठीक होईल. तेव्हा चैतन्य म्हणतो अर्थात, असं म्हणून तो arjunकडे पाहून हसतो. तेव्हा arjun म्हणतो काय चाललंय तुझं हे? मग आता सायली ही तेथून जाते. त्याचवेळी आता arjun चैतन्याच्या हातात ती गरम पाण्याची बॉटल त्याचबरोबर डबासुद्धा देतो आणि म्हणतो पुढे जा जरा गाडीजवळ जाऊन थांब असं म्हणून तो सायलीजवळ येतो आणि अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहत म्हणतो मला इन्स्ट्रक्शन दिल्याबद्दल त्याचबरोबर गरम पाणी दिल्याबद्दल thank you. त्यावेळी आता अजून तुम्हाला एक सांगायचं आहे. तेव्हा सायली विचारते काय? मग आता arjun म्हणतो जगात मला कुणाची कॉफी आवडते माहिती आहे का? फक्त तुम्ही बनवलेली कॉफी. तेव्हा सायली आता हसतच त्याच्याकडे पाहते. दोघेही आता एकमेकांवरचा राग सोडतात. मग आता arjun म्हणतो राग गेला ना? तेव्हा ती विचारते तुमचा गेला ना? मग आता दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. तर आता प्रियाच्या बाबतीत जे काही घडेल किंवा जे काही प्लॅन कराल ते सगळं मला सांगायचं, चालेल ना? मग आता arjun प्रॉमिस असं म्हणतो की तुमच्या डोक्यात पण जर काही कल्पना आली असेल तर मलाही सांगायचं असं आता arjun म्हणतो. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते आणि तुम्हाला असं म्हणून ती विचारणार असते की कॉफी देऊ का? तेव्हा arjun म्हणतो नको, मला कॉफी नको आहे आता. तेव्हा दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. तर सायली खूप गोड लाजते. arjun आता ऑफिसला जातो. दुसरीकडे raviraj हा ऑलरेडी सिटी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. नर्सबरोबर आता त्याचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यातच नागराज तेथे जातो आणि समोर पाहतो तर आता raviraj हा नर्सबरोबर बोलत असतो, म्हणूनच तो लांब उभा राहतो आणि त्याला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करतो, ही तर Sunita आहे जिने खोटा रिपोर्ट दिला होता. आता मी मेलो, कारण ती Sunita दादाला काय सांगत असेल नक्की. हा खोटा DNA report मी आणि प्रियानेच तिच्याकडून बनवून घेतला होता, तिनेच दिला होता. हे जर दादाला तिने सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. माझं स्वप्न आता खरं ठरणार आहे की काय, कारण दादा हिच्यापर्यंत पोहोचलाच कसा, असा प्रश्न आता त्याच्या मनात येतो. तो पूर्णपणे घामाघूम होतो. इकडे सायली आता बेसनाचे लाडू बनवायला घेते तेव्हा खमंग बेसनाचा वास आता अख्ख्या घरभर पसरतो. त्याचबरोबर pratima रूममध्ये असते, तिच्यापर्यंत तो वास येत असतो. त्याचवेळी आता ती डोळे बंद करून घेते आणि ती आता पटकन दरवाजातून बाहेर येते आणि कुणी नाही ना अगोदर त्याची खात्री करून घेते. सायली म्हणते एकदम परफेक्ट असं म्हणून आपलं काम पुढे सुरू ठेवते. pratima सायली एकटी आहे हे पाहून लगेच तिच्याजवळ जायला निघते. तर ती एका ठिकाणीच थांबते आणि सायलीकडे खूप कौतुकाने पाहत असते. त्यावेळी आता सायली प्रतिमाला पाहते आणि म्हणते pratima आत्या, अहो तुम्हाला काही हवंय का? मग आता ती म्हणते नाही. सायली विचारते तुम्ही इकडे येताय का? तेव्हा pratima म्हणते नको, मी इथेच बरी आहे अशी. मग आता सायली ही बेसनाचे लाडू बनवू लागते. प्रतिमाला म्हणते जर तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा हा. त्यावेळी pratima हो असं म्हणते. मित्रांनो, पुढील भागामध्ये pratima आता खूप छान असे बेसनाचे लाडू बनवते.
तेव्हा सायलीला खूप आनंद होतो. पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही प्रतिमाकडे पाहत असतात. तेवढ्यातच आता प्रतिमाचं लक्ष दोघींकडे जातं, म्हणून ती घाबरूनच तिथून रूममध्ये जाते. तेव्हा अगं pratima थांब ना असं पूर्णाजी म्हणतात आणि किचनमध्ये येत तो लाडू खातात. म्हणतात की pratima जरी माणसांना विसरली ना तरीही तिच्या हातची चव मात्र अजून तशीच आहे. pratima आत्याने इथे मनमोकळेपणाने वावरायला हवं असेल तर त्यांच्यासाठी स्वयंपाकघर हे खूप सुरक्षित जागा असल्याचं सायली म्हणते आणि त्या इथे अगदी मनमोकळेपणाने सुद्धा वावरू शकतात. तेव्हा कल्पनाला देखील आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.